टॉवरवरची कविता. उषा किरणच्या पायथ्याशी फाकून बसली सहिष्णू बाजार बसवी संस्कृती. हु की चू नाही इमारत निपचित. ततपपा उच्चारशील तर खाशील कानफडात. कांठळ्या बसतील अशा इमारती होतील जमीनदोस्त. ऐकू येणार नाही आवाज स्वतःतून निघून गेल्याचा. त्यांनी उभं केलंय पृथ्वीवर आकाशातल्या बापाला. उभे डोंगर आडवे कर, वनांना आगी लाव, नको घालूस पर्यावरणाला धूप. पाडेच्या पाडे उठव, रोवंच उठवण नगर वसव. दोन्ही हात आणि तोंड वर करून आकाशातल्या बापाला सांग, पृथ्वीवर उतरलंय तुझं ब्रह्मांड अनंत. प्रवासाला निघाला जन्मापासून, दार ठोठव प्रत्येक गतीचं, गरगरा फिरत झाडा घ्या अनुभवांचा, जगावर ओरड बेंबीच्या देठापासून, लचके तोडून घे विकासकांच्या छदमींकडून, हो म्हण निमूट उभारलेल्या गोल्डन क्राऊनला आणि लोकलमधून जा अनंताच्या प्रवासाला. ही शेवटची कविता. एरवीच मी जपून ठेवलं असतं आकाश, पण आता गर्दी झाली आहे पक्ष्यांची. पहिलं कसं मोकळं मोकळं आकाश निळ्या नवलाईतलं, एखादा उदास पक्षी पंखात व्यापून घ्यायचा आकाश, फक्त एवढंच घर बनून राहायचं मनात. पण आता गर्दी झाली आहे पक्ष्यांची आणि आकाश तरी कुठे राहिलं निळभोर. एरवीच मी जपून ठेवलं असतं आकाश, या व्यतिरिक्त मला काही सांगायचं नाही.
विविध प्रकारच्या प्रतिगामी शक्तींनी अवतीभोवतीचा सगळा आवाज जो काही आता व्यापलेला आहे, या अशा सगळ्या कठीण काळात विवेकाची आणि पुरोगामित्वाची जी आशा आपल्याला तगलेली दिसते, ज्या व्यक्तिमत्वांच्या आधारे आजही आपण असं म्हणू शकतो की आपल्याला पुन्हा एकदा प्रतिकार आणि प्रतिकार करता येतोय, आपल्याला काहीतरी बोलता येतंय, आपल्याला व्यक्त होता येतंय, त्यासाठी जी काही किंमत मोजावी लागणार आहे ती किंमत ही आपण मोजायला तयार आहोत, असं ज्यांच्या व्यक्तिमत्वाकडे बघून आपल्याला वाटतं, अशीच सगळी मंडळी आज इथे विचारपीठावर उपस्थित आहेत. प्रसारमाध्यमाच्या क्षेत्रात त्या बाबतीतलं सगळ्यात आता अग्रगण्य नाव म्हणून मी Nikhil Wagle यांचा उल्लेख करीन. Nikhil Wagle सर या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून लाभले आहेत, हे अतिशय औचित्यपूर्ण आहे. त्यांनी या सर्व वाङ्मयीन चळवळीचा आणि पुरोगामी चळवळीचा इतिहासच त्यांच्यासमोर आहे. त्यांना त्याबद्दलची सर्व आतून बाहेरून जाणीव आहे आणि त्यामुळे या प्रसंगी त्यांनी काही बोलणं हे अत्यंत औचित्यपूर्ण असंच ठरणार आहे. मी त्यांना विनंती करतो की प्रमुख पाहुणे म्हणून त्यांनी या कार्यक्रमाला संबोधित करावं. Nikhil Wagle सर.